गणपती बाप्पा मोरया. अरे यार अज्जू, कसा आहेस? कस काय पाय मोडला रे? मी बरा आहे, पण यार दर्द दिलों के कम हो जाते अगर आप ॲपल के बदले बॉटल ले आते. साहेब, येथे एका बाईने आपल्या नवऱ्याला गोळी मारून त्याचा खून केला आहे. काय? का खून केला? तिने पुसलेल्या फरशीवरून तो चालत गेला म्हणून. काय मग त्या बाईला तू अटक केली का नाही? नाही सर, फरशी अजून थोडीशी ओली आहे. वीरू बेंचवर बसून मोठमोठ्याने रडत होता. काय झालं रे, का रडत आहेस? अरे यार, तूच सांग काय करू? ज्या मुलीला विसरण्याचा प्रयत्न करतोय तिचे नावच आठवत नाहीये. यार वीरू, मला दहा हजार रुपये उसने दे ना. यार पैसे तर नाहीत, पण तू माझ्याकडून एवढ्या पैशाची अपेक्षा ठेवली, लय बरं वाटलं.